बघा, एका सांकेतिक भाषेमध्ये COMPUTER हा शब्द R F U V Q N P C असा लिहितात, तर त्याच भाषेत MEDICINE हा शब्द कसा लिहिला जाईल, प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. गणित म्हणते की COMPUTER म्हणजे C O M P U T E R हा शब्द कसा, तर R F U V Q आणि एन पी आणि सी अशा पद्धतीने लिहिला जातो. काय क्ल्यू याच्यामध्ये दडलेला आहे, लक्ष द्या. इथं आर ला आर आला, अक्षरामध्ये कुठलाही बदल नाही. ईच्या नंतर एफ आला, एक अक्षर सोडून, लक्ष द्या, ई नंतर एफ. इथं टी नंतर लेकरांनो यू आला, एक अक्षर सोडून. यू नंतर लेकरांनो हा व्ही आला, एक अक्षर सोडून. इथं पी नंतर लेकरांनो हा क्यू आला, एक अक्षर सोडून. एम नंतर हा एन आला, एक अक्षर सोडून. आणि ओ नंतर हा पी आला, एक अक्षर सोडून. सी ला सी जसाच्या तसा. म्हणजे पहिलं हे अक्षर आणि शेवटचं अक्षर जसंच्या तसं आहे. याच क्ल्यूचा अवलंब करत प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाणे, जसं की MEDICINE, MEDICINE हा शब्द कसा लिहावा? इथं बराबर चिन्ह करा, ई साठी ई घ्या, लक्ष द्या. यांच्या नंतर ओ घ्या, आयच्या नंतर जे घ्या, सीच्या नंतर डी घ्या, आयच्या नंतर परत जे घ्या, डीच्या नंतर ई घ्या आणि ईच्या नंतर एफ घेऊ आणि एम शेवटचं आणि पहिलं अक्षर जसंच्या तसं. उत्तर काय मिळते लक्ष द्या. उत्तर E O J D J E F M.
म्हणजे प्रस्तुत प्रश्न विचारला की मेडिसिन, त्याच भाषेत मेडिसिन हा शब्द कसा लिहिला जाईल, त्याचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सांकेतिक भाषा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.